निवड झालेल्या शिक्षण सेवकांना तात्काळ नियुक्ती आदेश देण्याची मागणी, शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर. जालना जिल्हा परिषदेअंतर्गत निवड झालेल्या शिक्षण सेवकांना तात्काळ नियुक्ती आदेश देण्यात यावेत अशी मागणी निवड झालेल्या शिक्षण सेवकांनी आज गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन दिलेल्या भावी शिक्षकांची दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षण विभागाचे आयुक्त यांच्यामार्फत जालना जिल्हा परिषदेसाठी शिक्षण सेवक या पदासाठी नियुक्ती झाली होती. वरिष्ठ कार्यालयाने दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे विहित वेळेत निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती करण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु शिक्षण विभागाच्या हलगर्जीपणामुळे नवख्या शिक्षकांना वेटिंगवर राहण्याची वेळ आली आहे. वेळ निघून गेल्यानंतर निवडणुकीचे कारण देत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आले नाहीत. त्यामुळे आज सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ काकडे यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारांनी शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलं असून नियुक्ती देण्याची मागणी करण्यात आली आहे.
ज्या युवकांची पंचवीस फेब्रुवारी रोजी भरती झाली शिक्षक म्हणून आणि त्यांना या जिल्ह्यामध्ये नियुक्ती मिळावी यासाठी त्यांनी मार्च अठरा म्हणजे अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेला निवेदन देऊन मागणी केली होती की तातडीनं आमची आम आम्हाला आमच्या पोस्टिंग देण्यात यावेत. परंतु आचारसंहितेचं कारण सांगून सदरील शिक्षण अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्ही हे करू ते करू अशा पद्धतीनं उत्तर देऊन सर्वांना वा मार्गी लावलं की आचारसंहितेमध्ये भरती करता येत नाही. परंतु सर्व युवकांनी या मधल्या काळामध्ये पुन्हा शांतता घेऊन आता काही विभागाला जसे पत्र आहेत शासनाचे की ज्या ज्या विभागाच्या निवडणुका झाल्या, ज्या ज्या जिल्ह्याच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुका झाल्यानंतर तिथली रखडलेल्या प्रक्रिया म्हणजे एम आर ई असेल, कामाचे असतील, ग्रामविकासाचे असतील, शिक्षण विभागाचे ते कामं मार्गी लावावेत. अशा पत्राच्या आधारे आज हे तरुण सर्व पुन्हा एकदा जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम आणि जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी यांना भेटायला आले आणि त्यांनी मागणी केली की आमच्या आता तातडीनं समुपदेशन करण्यात यावं. परंतु त्याच्या अगोदरची जी काही प्रक्रिया आहे की जे नवे जुने शिक्षक आहेत, कोणी मुख्याध्यापक मुख्याध्यापक आहेत, काही शिक्षक आहेत, त्यांच्या बदली प्रक्रिया जी असते ती तातडीनं करून आमचं समुपदेशन करण्यात यावं ह्या मागणीसाठी हे सर्व शिक्षक नऊ शिक्षक स्वतःच्या पोस्टिंगसाठी आज जिल्हा परिषद जालनाला भेट दिलेली आहे व भेट देऊन त्यांनी जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम यांना निवेदन दिलं, जिल्हा परिषद शिक्षक शिक्षणाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलं आणि दोघांचा दोघांनी सुद्धा या सर्व तरुणांना युवकांना अशा पद्धतीनं माहिती दिली की शब्द दिला, म्हणजे शब्दच म्हणावा लागेल त्याला, कारण आम्ही तो शब्द म्हणूनच पकडणार आहोत पुढच्या काळामध्ये की येत्या सत्तावीस तारखेपर्यंत सर्व प्रक्रिया त्या काही त्यांच्या तीन चार टप्प्याच्या प्रक्रिया आहेत, ज्येष्ठता यादी, बदली, शिक्षक यादी काय असेल ते मुख्याध्यापक त्यांच्या बदल्याचं पूर्ण प्रकरण मार्गी लावून येत्या सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही सर्वांना त्यांच्या त्यांच्या जागे आम्ही नियुक्ती देऊ असा शब्द आज या सर्व शिष्टमंडळाला सन्माननीय शिव मॅडम आणि सन्माननीय जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी दिलेला आहे. आणि माझी तुमच्या माध्यमातून हीच मागणी राहील की हे हे तरुण आहेत, मागेही मी तेच तेच बोललो होतो, यांना जर एक एक दिवस यांचा भविष्याच्या मध्ये खूप अडचणीचा असतो, कारण उद्या सेवाज्येष्ठतेमध्ये ज्या काही बढती मिळत असते त्यामध्ये यांना एक एक दिवस महत्त्वाचा असतो, एक एक तास महत्त्वाचा असतो. म्हणून जास्त वेळ न जाऊ देता या तरुणांकडं या प्रशासनानं लक्ष देऊन आचारसंहितेमध्ये काय करता येईल का अशा पद्धतीची प्रक्रिया राबवून निवडणूक आयोगाला विनंती करून किंवा दिलेला शब्द सत्तावीस तारखेपर्यंत त्यांना त्यांच्या जागेवरती नियुक्ती द्यावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
मी नवीन पवित्र पोर्टलमधून नियुक्त झालेले शिक्षक या जालना जिल्हा परिषदमध्ये आज उपस्थित झालेलो आहेत. कारण फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी जेव्हा शिक्षक पद भरतीचा निकाल लागला आणि त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर लगेचच आम्हाला नियुक्त्या मिळतील अशा आशेवर आम्ही थांबलेलो होतो. परंतु शिक्षण विभागामध्ये वारंवार आम्ही संपर्क केला असता आम्ही प्रक्रिया लवकर करू आणि याच शब्दावरती आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही थांबलो होतो. परंतु निवडणुकीचे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जवळ आलेली असताना सुद्धा दिरंगाईमुळे आम्हाला जी अठरा तारखेला समुपदेशनचं जे पत्र मिळालं होतं आणि शिक्षक संघटनेच्या आंदोलनामुळे ते पत्र आमचं रद्द करण्यात आलं. म्हणजे एक तारखेला सहा तारखेला आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं आणि अठरा तारखेपर्यंतचा बारा दिवसाचा हा वेळ कशासाठी घेतला हे प्रश्नाचं उत्तर आम्हाला आजही मिळालेलं नव्हतं. परंतु निवडणुकीची आचारसंहितेचं कारण पुढे देत आमची ही जी भरती प्रक्रिया ही रखडली होती. पण जेव्हा निवडणूक आयोगाकडे एक पत्र निवडणूक आयोगाने एक पत्र काढलं होतं की ज्या जिल्ह्यामध्ये मतदान पूर्ण झालेलं असेल तिथे तुम्ही नियुक्ती देऊ शकता, मग ते विविध विभागाचे असतील किंवा शिक्षण विभागाचे असतील. त्या पत्राचा आधार घेत आज आम्ही मान्य शिक्षणाधिकारी दातवे साहेब आणि मान्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर आम्हाला शाळेवरती रुजू करून घेण्यात यावं किंवा आम्हा आमचं समुपदेशन घेऊन आम्हाला लवकरात लवकर निवेद नियुक्ती देण्यात यावी. अक्षय शिंगणे.